हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
उद्या एकोणीस मे वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे मोहिनी एकादशी. या एकादशीचा प्रारंभ आज शनिवारी अठरा मे ला चालू झालेला आहे आणि उद्या दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांनी याची समाप्ती होणार आहे. म्हणजे एकोणीस मेच्या दिवशी रविवारच्या दिवशी आपल्याला सेवा, उपासना आणि एकादशीचा उपवास हा करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला विशेष महत्त्व दिलं जातं. एकादशी ही भगवान श्री हरिविष्णू यांना समर्पित असते आणि एकादशीच्या दिवशी केलेल्या उपायाने आणि उपवासाने त्या व्यक्तीला पुण्यफळ हे प्राप्त होत असतं आणि त्या व्यक्तीला सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळेला एकादशी येतात आणि वर्षातनं एकूण चोवीस एकादशी येत असतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर पहा, मोहिनी एकादशीचं महत्त्व सुद्धा बघा खूप अतिशय महत्त्वाचं आहे. समुद्र मंथनाच्या वेळी देव आणि असुरांना अमृताचं भांड सापडलं होतं आणि त्यामुळे देव आणि असुर आहे तर यांच्यामध्ये युद्ध झालं होतं आणि देवांवरती असुरांचा विजय झाला होता. आणि त्यानंतर भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण करून असुरांना आपल्या मोहिनीच्या रूपाच्या जाळ्यात अडकवलंय आणि त्यानंतर देवांना अमृत दिले होते आणि त्यामुळे देवांना अमृतत्व हे प्राप्त झालेलं होतं आणि म्हणूनच मोहिनी एकादशी ही साजरी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी अनेक प्रकारचे आपल्याला उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक अशी वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळे आपल्यावरती असणारे सर्व दोष, अडचणी, दुःख, करणीबाधा, नकारात्मकता, सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये कोणतीही विशिष्ट तिथी असते तर त्या तिथींना आपण स्नान करणं हे अतिशय महत्त्वाचं असतं. कारण जेव्हा आपण विशिष्ट तिथींवरती स्नान करतो, मग ती एकादशी असेल, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल किंवा इतर कुठल्याही प्रकारची तिथी असेल, तेव्हा जे काही आपण स्नान करत असतो तर असं तुम्ही जर तेव्हा त्या स्नान करत असताना त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर काही वस्तू टाकली तर त्या व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व वाईट कर्म, पापांचा नाश हा होत असतो. व्यक्तीमध्ये असणारी सर्व निगेटिव्हिटी याचा सुद्धा नाश होत असतो आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे.
एकादशी तिथीला तुम्ही पाहिलं असेल की लोक पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करतात, पण आता पहा सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं हे शक्य होत नाही आणि त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला घरच्या घरी काही वस्तू टाकायच्या आहेत आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. त्यामुळे तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केल्या इतकंच पुण्यफळ हे प्राप्त होईल. प्रत्येकाच्या हातून काही ना काही चुका, पाप ही घडतच असतात. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत सर्वांच्या हातून काही ना काही पाप हे घडलेलं असतं आणि त्याचे दोष हे आपल्याला लागत असतात आणि म्हणूनच बऱ्याच वेळेला आपलं महत्त्वाचं काम जे आपण पूर्ण करायला जातो तर ते आपल्या हातनं पूर्ण होत नाही. आपल्या मनामध्ये जर एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम्ही भरपूर प्रयत्न करत असाल आणि तरी देखील तुमची इच्छा जर पूर्ण होत नसेल, मग तुमच्या मागे साडेसाती असेल किंवा कुठल्याही प्रकारच्या अडचणी लागलेल्या असतील तर या सर्व गोष्टींपासून मुक्ती होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर पहा, सांगितल्याप्रमाणे प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं असतं आणि म्हणूनच तुम्हाला प्रत्येक एकादशीला मी उपाय हे शेअर करत असते. आता उद्या तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला अंथरुणामध्ये असतानाच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला आंघोळ करायला जायचं आहे. आता तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही थंड पाण्याने स्नान करा, पण ज्यांना शक्य नाही त्यांनी गरम पाण्याने आंघोळ केलं तरीही चालेल. आंघोळीचं पाणी काढल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची वस्तू तुम्हाला टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. पवित्र गंगेवरती स्नान तुम्ही करू शकत नाही, पण जर तुम्ही गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकलं तर तुम्हाला पवित्र गंगेवरती स्नान केलं इतके पुण्यफळ हे प्राप्त होईल. तर बघा, गंगाजल हे तुम्हाला कोणत्याही पूजेच्या साहित्याच्या शॉपमध्ये अगदी इझिली मिळेल. तिथून तुम्हाला हे गंगाजल आणायचं आहे किंवा तुमच्याकडे जर आधी कोणी जर पवित्र गंगेवरून गंगाजल आणलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही वापरलं तरीही चालेल. यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीचं पान टाकायचं आहे. एकादशी तिथीला तुळशीचं पान हे तोडलं जात नाही आणि म्हणूनच तुम्हाला तुळशीचं पान हे आजच तोडून ठेवायचं आहे किंवा जर तुम्हाला उद्या तुळशीजवळ एखादं पान पडलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. पिवळं पडलेलं पान असेल तरी सुद्धा तुम्ही ते वापरू शकता. आता हे पान तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात टाकायचं आहे. सांगितल्याप्रमाणे भगवान श्री हरी विष्णूंना ही एकादशी तिथी समर्पित असते आणि त्यांना पिवळा रंग हा अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळे तुम्हाला हळद सुद्धा या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला प्रिय आहे. माता लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी हळद वापरली जाते आणि म्हणूनच चिमूटभर हळद तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. जर आपल्यामध्ये काही नकारात्मकता असेल म्हणजे निगेटिव्हिटी असेल किंवा बऱ्याच वेळेला पहा आपण रागाच्या भरात अपशब्द बोलत असतो आणि त्यामुळे आपल्या मध्ये नकारात्मकता ही साचत जाते आणि अशा वेळेला ही नकारात्मकता दूर करण्यासाठी चिमूटभर तुम्हाला खडेमीठ सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि त्याने तुम्हाला स्नान करायचं आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही जर हा उपाय उद्याच्या दिवशी केला तर या उपायाचं तुम्हाला शंभर टक्के फळ हे प्राप्त होईल. त्यासोबतच उद्याच्या दिवशी पहा भात आणि भातापासून बनवलेले पदार्थ याचं तुम्हाला सेवन अजिबात करायचं नाहीये. तुम्ही एकादशीचं व्रत करत असाल किंवा नसाल तरी सुद्धा तुम्हाला भात हा संपूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे. एकादशी तिथीला भात हा खाल्ला जात नाही आणि त्यासोबतच भगवान श्री हरिविष्णू यांना सुद्धा तुम्हाला तुळशीचं पान जे आहे तर ते तुम्हाला नैवेद्यावरती ठेवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. त्यासोबतच एकादशी तिथीला तुळशीचे पानं तोडली जात नाहीत, कारण माता तुळशी ही आपल्या हरीसाठी व्रत हे करत असते आणि त्या व्रतामध्ये कुठल्याही प्रकारचे अडथळे येऊ नयेत म्हणून तुम्हाला तुळशीचं पान हे तोडायचं नाहीये. त्यासोबतच या दिवशी उपवास नसला केला तरी सुद्धा तुम्हाला उद्या मांस, लसूण, कांदा यासोबतच तामसिक पदार्थांचं सेवन सुद्धा करायचं नाहीये. सात्विक अन्नाचं तुम्हाला सेवन हे करायचं आहे. धार्मिक कार्य तुम्हाला करायचं आहे, गरिबांना दान द्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत आणि त्याने स्नान करायचं आहे. तर तुम्ही हा उपाय उद्याच्या दिवशी नक्की आवर्जून करा आणि सांगितलेले नियम सुद्धा तुम्हाला आवर्जून पाळायचे आहेत. तुम्ही एकादशीचं व्रत नाही केलं तरी सुद्धा तुम्हाला या एकादशीचा उपवासाचं फळ हे प्राप्त होईल आणि म्हणूनच तुम्हाला सांगितलेला उपाय करायचा आहे आणि नियम सुद्धा आवर्जून पाळायचे आहेत. मोहिनी एकादशीचं महत्त्व तुम्हाला मी सांगितलेलं आहेच आणि म्हणूनच आपल्याला अमृतत्व हे मिळावं आणि आपल्या आयुष्यातली सर्व दुःख ही निघून जावीत आणि यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि सांगितलेल्या नियमांचं पालन सुद्धा करायचं आहे. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.